ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात मलनिस्सारण वाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. यात पालिकेने शेकडो करोडो रुपये खर्च करून बनवलेले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खणून त्यात ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. लालचक्की ते व्हीनस चौक या रस्त्यावरही ड्रेनेज लाईन टाकण्याचं हे काम पूर्ण झालंय. त्यानंतर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निकृष्ट दर्जाचं काम केलं असून लालचक्की ते व्हीनस चौक पर्यंतचा रस्ता खड्डेमय झालाय. या रस्त्यावरील पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन ही जागोजागी लिकेज असल्यामुळे पाणी रस्त्यावरच साचतंय. यात वाहन चालकांचे अपघात होत आहेत. अशा निकृष्ट दर्जाच्या कामावर उल्हासनगर महापालिका जनतेचा पैसा वाया घालवत असल्याचा आरोप नागरिक करतायत. या निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गोडसे यांनी उल्हासनगर महापालिकेचे लक्ष वेधलंय. यापुढे या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात झाला तर याचे जबाबदार ठेकेदार व महापालिका असेल. तसेच ठेकेदार व महापालिका यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा प्रदीप गोडसे यांनी दिलाय.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपण लालचक्की चौक आहे, जो प्रभाग समिती 4 क्षेत्रामधील हा चौक आहे आणि प्रभाग क्रमांक 13 हा वॉर्ड आहे. तर आपण जर बघितलं तर लालचक्की चौकपासून जर आपण विनसकडे गेले तर या रस्त्यावरती जे ड्रेनेज लाईनचे जे प्रोजेक्ट आला आहे त्या ड्रेनेज लाईनचं काम झालं. काम झाल्यानंतर ठेकेदाराचं काम होतं की त्याला व्यवस्थितरित्या बुजवणं, परंतु ठेकेदाराने पहिले डांबर टाकलं. डांबर टाकल्यानंतर ते डांबर खाली गेलं आणि खाली गेल्यानंतर आम्ही देखील पाठपुरावा केला, त्याच्यानंतर सीसी झाला. परंतु सीसी करताना ठेकेदाराने इथे चांगल्या प्रकारे माल वापरला गेला नाही आणि चांगल्या प्रकारे दर्जाचं काम या ठिकाणी झालं नाही. आणि त्यामुळे आपण जर बघता की लालचक्की चौकपासून ते विनसपर्यंत अक्षरशः ज्या ठिकाणी ड्रेनेजच्या लाईनी घेतल्या त्या सर्व ठिकाणी मॅक्झिमम ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झालं आहे. आणि या खड्ड्यांमुळे जर तुम्ही बघता तर रिक्षावाले ते रिक्षा पलटी होते, बाईकवाले जे दुचाकी स्वार आहेत त्या पलटी होतात, याच्यामुळे गंभीर इजा या नागरिकांना होत आहेत. आणि हे सगळं काही इथले नागरिक बघतायत आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या मदतीसाठी धावून जात आहेत. परंतु या ठिकाणी यांनी देखील काही जणांना तक्रार केली, काही जण या ठिकाणी शो शायनिंग करतात, नारळ फोडतात की आमच्यामुळे काम चालू झालंय. अरे पण तुमच्यामुळे काम चालू झालं तर या जे खड्डे झाले त्याच्याकडे पण तुमचं लक्ष पाहिजे का नाही? नागरिक मरतायत, नागरिकांना परेशानी आहे, इथले नागरिक त्रस्त आहेत, याची कुणालाही घेणं देणं नाही आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करेन की आपण त्वरित सदर ठेकेदार जो पण व्यक्ती असेल यांनी इथं काम केलेलं असेल त्याला सांगून इथं तात्काळ याची दुरुस्ती करावी. आणि तुम्ही आणखीन एक जर बघितलं तर या ठिकाणी ब्युटिफिकेशनच्या नावाखाली डिवायडर्स रंगवले गेले आणि तिथे झाडं लावून त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन सोडल्या गेल्या. परंतु पाण्याच्या लाईन सोडताना जे कनेक्शन त्यांनी घेतलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं जे कनेक्शन त्यांनी घेतलं आहे तर ते नळातून आहे, म्हणजे नळाच्या लाईनीतून कनेक्शन घेऊन तुम्ही झाडांना पाणी देतायत. इथं लोकांना पाण्याची समस्या आहे. बरं दिलं तर दिलं, त्याचे कनेक्शन प्रॉपर नाही, त्याचं अख्खं पाणी रस्त्यावर आहे आणि त्याचं आणखीन दुसरं कारण आहे गाड्या स्लिप मारायचं. म्हणजे या दोन विषय या ठिकाणी गंभीर झालेले आहेत. तर प्रशासनाने याच्यावरती गांभीर्याने लक्ष द्यावे आणि हा जो प्रॉब्लेम आहे आणि याचं त्वरित तात्काळ निवारण करावं ही मी विनंती करतोय. आजपासून जर कुठली या ठिकाणी नागरिकांना दुखापत झाली या रस्त्याच्या कारणामुळे तर आम्ही सरळ त्या व्यक्तीला घेऊन आम्ही पोलीस स्टेशनमध्ये संबंधित ठेकेदार आणि उल्हासनगर महापालिकेच्या विरोधात FIR दाखल करणार याची प्रशासनाने आणि ठेकेदाराने नोंद घ्यावी.
मी लालचौकी चौकातला रिक्षा स्टँड प्रमुख आहे, रवी पटेकर आहे माझं नाव. आम्ही जसं आम्ही रिक्षा चालवतो आहे तर रस्त्या रस्त्यामध्ये एवढे खड्डे आहेत की परवाच्या दिवशी एक रिक्षा पलटी झाली त्या खड्ड्यामध्ये, प्रवाशांना दुखापत झाली. आणि हे पुढारी जेव्हा रिक्षा आपला रस्ते काम चालू करायला येतात तेव्हा मस्तपैकी नारळ वगैरे फोडतात, मोठा पोटर पण करतात आणि नंतर अक्षरशः दुर्लक्ष करतात, कानाडोळा करतात अक्षरशः. आमची एकच समस्या आहे की बाबा या रस्त्याचं काहीतरी वापस पुनर्वसन व्हावं की आयुक्तांनी किंवा नगरपालिके UMC वाल्यांनी लक्ष द्यावं त्या गोष्टीकडे.
इथे म्हणजे रोज म्हणजे आम्ही बघतो ना, संध्याकाळी 2 ते 3 बाईकवाले पडतात. 2-3 दिवस झाले. लेडीज पण, लेडीजच्या म्हणजे पडली नाही, त्याच्या पाठून बाईक गेली त्याच्या पायावरून. म्हणजे रोज 2-3 जण पडतातच या खड्ड्यावर. म्हणजे पाणी येतं त्या सिमेंटच्या खड्ड्याच्या, म्हणजे बाईक स्लिप होऊन रोज 2 ते 3 बाईक पडतात आहे. तर आणि खूप म्हणजे आम्ही नगरसेवकांना पण कंप्लेंट दिलेली आहे याची, 2 ते 3 हप्ते झालेत त्यांना ऑलरेडी.
ही रस्त्याची परिस्थिती कधीपासून आहे?
ही जेव्हा म्हणजे नाल्याचं खोदकाम झालं त्याच्यानंतर त्यांनी बनवला पॅच, पण तो काय एकदम कमजोर होता. तो नेक्स्ट डे पासूनच तो निघून गेलेला आहे. तो एकदम प्रॉपर क्वालिटीने नाही काम केलेलं आहे ते.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.